बॅटिंग करते आणि फिल्डिंगला Shekhadi. एक ओव्हरची मॅच होणार आणि ही नॉकआउट आहे, जो हरेल तो बाहेर स्पर्धेमधून. आणि एक ओव्हरचा मॅच. अतिशय सुंदर टोललेला फटका, परंतु पाहूया बाहेर 6 6 रन. मला वाटतं महेश थांबा. ए ग्रुपमध्ये पुणे संघ सेमीफायनलला गेलेला आहे, याची नोंद घ्यावी. वाईट बॉल हा. 7 रन झालेत ना. 1 बॉल 8 रन. अतिशय सुंदर टोलवलेला फटका, परंतु पाहूया आणि तो 3 रन. 2 बॉल किती रन? 11 रन. हा पाहूया, अतिशय सुंदर असा फटका, परंतु पाहूया तितकंच गच्चा क्षेत्ररक्षण आणि 2 धावा घेतलेल्या आहेत. 2 धावा. 3 बॉल 13 रन. आता चौथा बॉल टाकत आहेत. अरे शेवटचा ह्या षटकातील नाही किती रन लागले, धावले किती? 55 रन, एकच 14 रन, 5 चेंडू, वाईड नो दोन्ही दिलेले आहेत. परंतु बघूया आता पुन्हा एकदा गोलंदाज आपला षटकातील शेवटचा चेंडू घेऊन येत आहेत. 15 रन झालेले आहेत आणि वाईड पुन्हा एकदा 16 रन. हा उचलतो. भट्टीचा माल आला असेल तर आपण नोंद द्यावी, आपण आल्याची नोंद द्यावी. आता जे जे संघ आलेले आहेत, नवीन जे जे संघ आता मैदानात आलेले आहेत त्यांनी त्यांची आल्याची नोंद द्यावी. हा भाऊ बोला. सॉरी सॉरी सॉरी, मी जरा बोलताय तुम्ही जोरात, तुमचा लावतो स्पीकरवरती फोन. मौजे खारगाव गोंडील बौद्धजन ग्रामसेवा समितीचे उपकार्याध्यक्ष महेंद्र खैरे यांनी या स्पर्धेकरता मोहिते इन्व्हेस्टमेंट या कंपनीला आणि मोहिते परिवाराला तसेच सर्व खेळाडूंना शुभेच्छा दिलेल्या आहे. फोनवरून आत्ताच मी त्यांच्याशी बोललं गेलं आहे, तर त्यांनी स्पर्धेला शुभेच्छा दिलेल्या आहेत, धन्यवाद दिलेले आहेत मोहिते साहेबांना. आता टीम कुठे? दत्तगुरु shriwardhan आले का? बापोली आली, बापोली बापोली आली का? बापोली स्कोअर किती झाला टोटल? 21 झालेला आहे. विन बाप ह्या टीमला, फलंदाजी करणाऱ्या टीमला 22 ला विन आहे. कोणती फलंदाजी करते? शेकाडीच्या टीमला 22 रनची जरूरत आहे. स्कोर 22 रनला विन आहे. 21 त्यांनी केलेले आहे, तुम्हाला 22 ला विन आहे.
बोल्ड. एक बॉल, एक विकेट, 0 रन. त्यानंतर पुन्हा एकदा बॉलिंग घेऊन येतात. काय नाव त्यांचं? 5 बॉलला 22 रनची जरूरत. आणि बघूया आता काय करतात फलंदाज भूषण. आणि हा त्यांनी टोळला चेंडू, परंतु तोपर्यंत फलंदाज 2 धावा चोरून घेतलेल्या आहेत. 2 धावा, 1 बॉल 2 धावा. 2 बॉल झाले, 2, एकच बॉल ना? हा, किती? 2 बॉल. हा, 2 बॉल 2 रन. अतिशय सुंदर हा फटका पाहूया आणि कॅच आउट. 2 रन. तू सोड, तू बसलेत त्याचे मॅच.
तुम्ही हो, तुम्हाला कळलं नाही, तुम्ही गप्पा सांगा, तुम्ही गप्पा सांगा, तुम्ही फक्त बघायचं काम.
विन झाले. आता ही कोणती तरी एक टीम आलेली आहे बसमधून. मेघरे बापोली असेल, ते बापोलीवाले आहेत, मगाशी बोललेले ना. चला, बापोलीवाले आले असतील तर लवकरात लवकर टॉस कडे यायचं आहे.